नमस्कार, मी स्मिता, स्मिता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज मी आंबोळ्या करून दाखवणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीला आमच्याकडे आंबोळ्या आणि शेगलाची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ असा श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवतात. त्याच्यासाठी मी काय केलं, दोन वाट्या तांदूळ, मोठ्या दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ रात्री भिजत घातली आणि सकाळी चांगली त्याला बारीक वाटून घेतलं. मी वेगवेगळ्या भिजत घातल्या आणि छान बारीक वाटून घेतल्या. डाळ आणि तांदूळ छानपैकी बारीक केले की मग आंबोळ्या चांगल्या येतात. तर मी छान हे दोन्ही बारीक वाटून घेतले. आधी काय करायचं, डाळ चांगली स्वच्छ धुवून भिजत घालायची आणि मग नंतर तांदूळ पण ते रेशनिंगचे तांदूळ वापरले मी. आणि मग आठ ते दहा तास भिजले पाहिजे छानपैकी. आणि त्याच्यानंतर मग हे बारीक वाटून पुन्हा आठ दहा ता आठ ते दहा तास ठेवायचं, म्हणजे पीठ छान फुलून येतं. त्याला सो आणि हाताने ढवळून घ्यायचं, म्हणजे मग त्याला सोडा घालायची बिलकुल गरज पडत नाही. ते छान बारीक वाटून घेऊन मी छान ढवळून घेतलं आणि एका डब्यामध्ये ओतून घेतलं आणि झाकण लावून या कुकर मी थोडासा गरम आहे कुकर, भात लावून झालेला, त्या थोडासा गरमसर जागी हे पीठ ठेवायचं, म्हणजे आठ दहा तास झाल्यानंतर छान फुलून येतं हे पीठ. झाकण लावून ठेवलं म्हणजे आता सकाळी आपल्याला करायचे आहेत तर रात्रीच तांदूळ भिजत घालायचे, संध्याकाळी करायचे असले तर रात्री घालायचे आणि दहा तासानंतर मग चांगलं वाटून पुन्हा आठ दहा तास ठेवून आंबोळ्या करायला घ्यायच्या. आता हे पीठ आलं आहे, आता मी आंबोळ्या करते. आता हे चांगलं पॅनला तेल लावून घेतलं मी ब्रशच्या साहाय्याने आणि आंबोळी घातली आहे. तव्याला चांगली जाळी पडली आहे. ते चांगलं पीठ फुलून वर आलं की अशी जाळी पडते.
आणि मग परतायला पण पटकन उचलला जातो. आता माझ्याकडे दुसरा पॅन आहे, पण मी काय करते ह्याच पॅनवर करते, कारण मला त्याची सवय झाली. आता मी इथे कांदा वापरला आहे. आमच्याकडे कांदा पण वापरतात. कांद्याने स्वाद पण चांगला येतो आणि जे आपण उच हे आंबोळ्या करताना पीठ पण छान फुलून ये फुलून आलेलं असतं, ते उचलतं आणि स्वाद पण चांगला लागतो. अशा मी या करून घेतल्या. ह्या इथे तयार आहेत. चला तर मग व्हिडिओ आवडला तर.